वळूयात महायुतीकडे. महायुतीचा धर्म भाजपा शिवसेनेनेच पाळायचा का? आमदार JagdishMulik यांनी हा सवाल केलेला आहे. कार्यक्रम पत्रिकेवर शिंदे फडणवीसांचा फोटो नसल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. आमदार JagdishMulik यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे. महायुतीचा धर्म हा फक्त शिवसेनेने आणि भाजपानेच पाळायचा का, हा सवाल उपस्थित करण्यात आला.
स्वार्थापायी महायुतीचा धर्म विसरणं हे योग्य नाहीये. महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला पाहिजे आणि Mahayuti म्हणूनच आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे. पण केवळ भारतीय जनता पार्टी आणि ShivSena आरपीआयच्या कार्यकर्त्यांनीच वडगाव शेरीमध्ये महायुतीचा धर्म पाळायचा का, असा प्रश्न आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडत आहे.